आणि आता शाहरुख खानच्या pathaan या चित्रपटाबद्दल, हा चित्रपट रिलीज होण्यापूर्वी guvahatiमध्ये गोंधळ झालेला बघायला मिळाला. पठाणचे थिएटरवरील पोस्टर जाळण्यात आले आणि या घटनेचा व्हिडिओ समोर आला. guvahatiमध्ये बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी थिएटरचे पोस्टर जाळत जोरदार निदर्शनं केली आणि या घटनेनंतर शाहरुख खाननं आसामचे मुख्यमंत्री हिमंता हिमंत बिस्वा शर्मा यांच्याशी फोनवरनं संवाद साधला. त्याच्या चित्रपटाच्या प्रदर्शनादरम्यान guvahatiमध्ये घडलेल्या या घटनेबद्दल त्यानं चिंता व्यक्त केली. दरम्यान कायदा आणि सुव्यवस्था राखणं हे राज्य सरकारचं कर्तव्य आहे असं मी त्यांना आश्वासन दिलं. आम्ही चौकशी करू आणि अशा कोणत्याही अनुचित घटना घडू नये याची काळजी घेऊ असं आसामच्या मुख्यमंत्र्यांनी शाहरुख खानला आश्वासन दिलं. दरम्यान शाहरुखचा फोन येण्याआधी शाहरुख खान कोण आहे, मला पठाणबद्दल काही माहिती नाही असं विधान आसामचे मुख्यमंत्री हेमंत बिस्वा शर्मा यांनी केलं होतं. guvahatiतील पत्रकार परिषदेत शाहरुख खानच्या आगामी pathan चित्रपटाबद्दल त्यांना प्रश्न विचारला असता त्यांनी हे उत्तर दिलं होतं.
Shahrukh Khan कोण?
pathan चित्रपटाबद्दल त्यांनी काही जाणून घेण्यास नकार दिला होता. बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांच्या निषेधाबाबत काही अडचण आली असती तर शाहरुख खाननं मला फोन केला असता असंही त्यांनी म्हटलं होतं.
Shahrukh Khan कोण? Shahrukh Khan कोण? Shahrukh Khan कोण? Shahrukh Khan कोण?
आणि यानंतर